अनिकेत सादुडे हा बाबुळगावचा चौदा वर्षीय मुलगा अपहृत झाल्याची माहिती मिळालेली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि नऊ दिवसानंतर त्याची आज डेड बॉडी बाबुळगाव शेत शिवारात मिळालेली आहे. या प्रकरणात दोन आरोपी प्रणय पद्माने आणि शुभम इंगळे, दोन्ही वीस वर्ष, यांना अटक करण्यात आलेली आहे. हे प्रणय याच्यामध्ये मुख्य सूत्रधार असून शुभमनी त्याला मदत केलेली आहे. प्रणयनी पूर्व वैमनस्यातून केलेला हा प्रकार आहे अशी त्याची कबुली दिलेली आहे. आणि याच्यामध्ये मर्डर हे किडनॅपिंगच्या अर्ध्या पाऊण तासातच झालेलं आहे. किडनॅपिंगची जी नोट आम्हाला मिळाली होती, पाच पानी जे पत्र मिळालं होतं, ते पोलिसांची दिशाभूल करण्याकरता तिथे टाकण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळे आज हा तपास आता उघड झालेला आहे, डिटेक्ट झालेला आहे आणि याच्यात आता पुढील तपास P I Chore Unseen police station हे स्वतः करत आहेत. धन्यवाद.
सर, त्याला मारलं कसं, म्हणजे दगडाने, कशाने?
अ, त्याला गळा दाबून मारण्यात आलेला आहे.
सर, डेड बॉडी जळालेल्या अवस्थेत असल्याची चर्चा सुरू आहे.
नाही नाही, डेड बॉडी नाही आहे. त्यांनी जे अ, ब- कपडे वगैरे घातले होते ते जळाले, बॉडी नाही जळाली.
पबजीचा काही
काही रोल नाही आहे.
थांबा, हिंदी घ्या.